आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा ते धारणी महामार्गावर आपलं ते अंबिका लॉन नाही का हो, त्याच्या पाठीमागं दोन दुचाकी गाड्या एकमेकाले भिडल्या ना हो, ताकद ना पाय गाडी पा, रायडर गाडी दिसते राजीव हे तर. या गाडीवर दोघं जण होते. या गाडीचं एका इकडं तर टायर तर राजीव निरा पळूनच गेलं. एका गाडीवर दोघं पोरं होते आणि एका गाडीवर दोन नवरा बायको होते. अशा दोन भरधाव गाड्या एकामेकाले भिडल्याच्यानं चार जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती सध्या प्राप्त होत आहे. सध्याची हे ताजी ताजी एकदम ब्रेकिंग न्यूज कळवून Gavran 90 येत आहे. अरे पाना, एवढी मोठी कळ्यांग गाडी राजीव इथं चक्क कुठे पळालं? हे पहा, हे गाडी यामाहा कंपनीची गाडी दिसून आली मला. आणि हे पहा, हा एक जण याच्यात गंभीर जखमी झाला आहे. आणि हे पहा, एक बाई जखमी झाली आहे. याशिवाय या बाईच्या सोबत असणारा तिचा घरचा बॉय, हे पहा हा माणूस, हाही जखमी झाल्याची बातमी आहे. याच्यात हे गाडी म्हणजे हे दिसून आलं तुम्हाला स्प्लेंडर, या स्प्लेंडरची आणि त्या रायडर गाडीची धडक झाली. MH 27 AD 8898 क्रमांकाची गाडी आहे, पण याच्यावरचे कोणाचेच नाव प्राप्त झाले नाही. पण एवढ्या मोठ्या महागाच्या गाडीचा राजीव पुरा खकाना झाला. पण स्प्लेंडर जशी या तशीच राहिली. म्हणजे सांगा, म्हणजे नाव मोठं आणि लक्षण खोटा कार्यक्रम आहे की नाही? तर पहा, हे यामाहा कंपनीची गाडी आहे, याच्यावर असणारे दोघं जणं आणि स्प्लेंडरवर असणारे दोन नवरा बायको अशी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती येत असून याची अजून राजीव नाव माहीत झाले नाही. पाहिजे, याचं सामान या ठिकाणी पडलं आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या म्हणजे ट्रॅफिकही जाम झाली ती, रातचा टाईम होता, थोडंसं इकडे तिकडे झालं असेल फुटेज. पण सध्या ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की ते रायडर गाडी तुम्हाला दाखवली यामाहा कंपनीची आणि सोबतच स्प्लेंडर असणारी गाडी. तुमच्या जर कोणी वयक पायकचे असतील तर बाबा तुम्ही परतवाडा पोलीस स्टेशनवर संपर्क करा. तेले सध्या जे जखमी आहेत की नाही पाय, रायडर यम रायडर म्हणून त्याच्यावर काहीतरी लिहिलं आहे आणि यूट्यूबचं एक चिन्ह बी त्याच्यावर आहे आणि समोर 46 आहे. अरे याच्यावर तर नंबरच नाही आहे बाबा, गाडीचा नंबर कुठे पळाला तर पुरा गाडीचा खकाना वाजला ना भाऊ म्हटलं हो. हा सध्या ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे accident की जे अंबिका लॉन आहे धारणी रोडचं, त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागं हा अपघात झाला असून तुम्ही जखमीची माहिती घ्यायसाठी परतवाडा पोलीस स्टेशनसोबत संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला गाड्या उभ्या दिसूनच राहिल्या आहेत सध्या.